शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केलेले 1 कोटी 50 लाख रुपये परत देत नाही तर तुला जिवंत ठेवत नाही असं म्हणत सांगलीतील एकाचं रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून अपहरण करत बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. सदरची घटना शनिवारी दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. सांगलीतील आणि जयसिंगपूर येथील ह्या हॉटेलवर घडलेली आहे. या प्रकरणी अंजुम जहांगीर लांडगे, वय वर्ष 48, राहणार लक्ष्मीनारायण कॉलनी, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून अपहरण आणि मारहाण केल्याप्रकरणी जयसिंगपूरमधील 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फैजल डांगे, रफिक डांगे, मुजम्मिल डांगे, बबलू डांगे सर्व राहणार जयसिंगपूर, सोहेल इनामदार, अलीम पठाण यांच्यासह अनोळखी तिघे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की अंजुम लांडगे हे शहरातील लक्ष्मीनारायण कॉलनी परिसरात राहतात. त्यांचा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय आहे. संशयित 7 जणांनी शेअर मार्केटमध्ये 1 कोटी 60 लाख रुपये गुंतवले. सदरचे पैसे परत न मिळाल्यानं त्यांची फसवणूक झाली. शनिवारी दिनांक 22 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर रोड येथील एका हॉटेल समोरून सोहेल इनामदार, अलीम पठाण आणि 3 अनोळखी लोकांनी लांडगे यांना जबरदस्तीने कारमध्ये बसवलं. पिस्तूलचा धाक दाखवून जयसिंगपूर येथील एका हॉटेल जवळ घेऊन गेले. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केलेल्या 1 कोटी 50 लाख रुपये परत देत नाही तर तुला जिवंत ठेवत नाही असं म्हणत संशयितांनी लाकडी दांडक्यानं आणि पिस्तूलने मारहाण केलेली आहे. यावेळी फैजल डांगे यांनी 25 लाखांची मागणी केली. सोहेल इनामदार यांनी गुगल पे मधून 1000 रुपये काढून घेतलं. तसंच 30,000 रुपये USD कोणत्या तरी अकाउंटवरून ट्रान्सफर करून महिन्याला 1 लाख रुपये दे, नाहीतर तुला सोडणार नाही अशी धमकी देऊन त्यांना पुन्हा सांगलीत आणून सोडलाय. घडलेल्या या घटनेनंतर अंजुम लांडगे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित 7 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi.